फायनली चल भावा सिटीचा ग्रँड प्रीमियर आज संपलेला आहे. काल सुरू झालेला ग्रँड प्रीमियर आज संपलेला आहे. अक्षरशः वाट पाहत होतो आम्ही की कधी संपतोय, कधी संपतोय आणि ॲक्च्युली शोचा कॉन्टेंट कधी सुरू होतोय. पण झी मराठी म्हटलं नाही, आम्ही एवढ्यात हा ग्रँड प्रीमियर संपवणार नाहीये, तुम्हाला जो आहे यासाठी वाट बघायला लावणार आहे. म्हणजे काय केलं त्यांनी, अख्खा शनिवार आणि रविवार हे जे आहे चल भावा सिटीचं ग्रँड प्रीमियर आपल्याला दाखवलं आणि या ग्रँड प्रीमियरनंतर घरामध्ये गेलेले आहेत टोटल 25 कंटेस्टंट. आता हे कंटेस्टंट कसे आहेत यावर बोलूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही बघताय 7 स्टार मराठी. तर मित्रांनो, काल आपण चर्चा केली होती की सस्ता बिग बॉस आणण्याचा झी मराठीने कशा पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. आज आपण चर्चा करूयात की या सस्त्या बिग बॉसचेच म्हणजे चल भावा सिटीचे कंटेस्टंट कसे आहेत. सिटी सुंदरीबद्दल तर कालच आपण बोलणं केलेलं आहे. 12 सिटी सुंदरी आलेले आहेत, त्याच्यामध्ये गायत्री दातार आहे, कसा स्वभाव आहे बिग बॉसमध्ये आपण तिला पाहिलेला आहे. त्यानंतर किमिया आलेली आहे. किमिया खूप जास्त म्हणजे बोलली की मी 20,000ची वगैरे शॉपिंग केलेली, अशा पद्धतीची मुलगी आलेली आहे. त्यानंतर अनुश्री माने इन्फ्लुएन्सर आहे. त्यानंतर प्रणाली आलेली आहे. त्यानंतर गुरलीन कौर आलेली आहे, रेवती अय्यर आलेले आहे, ऐश्वर्या आलेले आहे, पाना पोलंडची जे आहे ते एक कंटेस्टंट आलेले आहे. त्यानंतर श्रुती आलेले आहे, अक्षिता आलेले आहे, भाग्यश्री आलेले आहे, नीता आलेले आहे आणि काजल चोनकर आलेले आहेत. म्हणजे अशा एकूण 13 मुली या चल भावा सिटीच्या घरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आता या 13 मुली का असणार आहेत हे एक प्रकारचं ट्विस्टच आहे असं श्रेयस भाऊंनी सांगितलेलं आहे. त्यांनी जाता जाता सांगितलं की हे बघा, मुलं 12 आहेत पण मुली 13 आहेत, अशा प्रकारची हिंट देऊन त्यांनी आजचा जो आहे तो एपिसोड संपवलेला आहे. आता सगळ्यात जास्त या शोची चर्चा आहे ते म्हणजे या शोचे गावरान मुंडे म्हणजे गावरान ब्रो. आता हे 12 गावरान ब्रोचं कास्टिंग जे आहे ते अफलातून झालेलं आहे आणि हे गावरान ब्रो 12 गावरान ब्रो विशेष करून कसे आहेत त्याबद्दल बोलूया, कारण मुंबई मेन्शन या घरामध्ये या सगळ्यांना बंद केलं जाणार आहे. तर पवन गायकवाड एक कंटेस्टंट आलेला आहे घरामध्ये, तो डुक्कर पकडतो, तो वडार समाजातून येतो आणि चांगला मेहनती मुलगा आहे, साधा मुलगा आहे. म्हणजे आता हे गावरान असल्यामुळे सगळे साधे आहेत आणि सगळेच मेहनत करणार आहेत. असं नाही की शहरातील मुलं मेहनत करत नाही, पण गावरान मुलं जरा जास्तीची मेहनत करतात आणि सगळे साधे आहेत आणि या लोकांचा सिटीशी असा काही संबंध नाही आहे. पवन हा डुक्कर पकडण्याचं काम करतो आणि त्या ठिकाणाहून त्याचं कास्टिंग केलेलं आहे झी मराठीने, अतिशय वेगळं कास्टिंग आहे, त्याबद्दल झी मराठीचं खरंच अभिनंदन. त्यानंतर पुढचा जो आलेला आहे तो शत्रुघ्न आहे. हा शत्रुघ्न जो आहे तो जंगलामध्ये बरंच काम करत आहे आणि असा डोंगरावरील गावातून याला आणलेलं आहे आणि याचं कास्टिंग केलेलं आहे. हे एक वेगळं कास्टिंग आहे मित्रांनो, कारण डुक्कर पकडणारा मुलगा म्हणजे गावागावात, शहराच्या कोपऱ्यात कुठेतरी सगळीकडे तो जो आहे तो मेहनत करून डुक्कर पकडतो. हा डायरेक्ट जंगलातून आणलेला मुलगा आहे शत्रुघ्न. म्हणजे अतिशय वेगळं कास्टिंग जे आहे आणि कास्टिंग करताना खूप जास्त मेहनत केलेली आहे. त्यानंतर दीपक नावाचा पोतराज, म्हणजे वेगवेगळ्या सामाजिक घटकातून 18 पगड जातीतून लोकांना या शोमध्ये सहभागी केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा आपला महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र राज्य किंवा भारत देशाचा विचार केला होता, तशा पद्धतीची कास्टिंग जी आहे ते या शोमध्ये झालेली आहे असं मला तर वाटतंय. त्यामुळे दीपकचं सुद्धा कास्टिंग इंटरेस्टिंग आहे. त्यानंतर एक अर्जुन नावाचा मुलगा आणलेला आहे गावातला, तो फक्त असं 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 बुबाई उडून मुली पटवतो असं त्याचं म्हणणं आहे. आणि वारंवार श्रेयस तळपदे भाऊ जे आहेत ते हे सांगत होते की भाई तुम्हाला मुली आवडतात का, तुम्हाला मैत्री करायला आवडेल का, इकडे बसलेत मुली त्या बघा तुम्ही, तुम्हाला मैत्री करायला आवडेल का. म्हणजे अशा प्रकारे त्या मुलांना सारखं बोललं जातं की तुम्हाला घरात जाऊन या मुलींबरोबर जमवून घ्यायचंयच, कारण या मुली तुमच्या मेंटॉर असणार आहेत. आता मला खरं तर या शोचा फॉर्मॅट बघून असं वाटायला लागलेलं आहे की या ज्या 13 मुली आलेल्या आहेत या 13 मुलींना मेंटॉरची आवश्यकता आहे, त्या मुलांना मेंटॉरची आवश्यकता नाही आहे. मुलं आपल्या परीने जिद्द चिकाटीने मेहनत करत आहेत. जर का सक्सेसफुल होण्याची ही व्याख्या असेल की शहरात कॉम्प्युटरवर बसून काम करणारा माणूसच सक्सेसफुल असतो, तर ही अतिशय चुकीची व्याख्या आहे. कारण गावामध्ये शेती करणारे लोकंसुद्धा खूप जास्त सक्सेसफुल आहेत, मेहनत करणारे लोकं खूप जास्त सक्सेसफुल आहेत. फक्त कॉम्प्युटराईज करणं किंवा सूट बूट घालणं, पॅन्ट शर्ट घालणं आणि शहरामध्ये राहणं म्हणजे सक्सेसफुल असणं ही व्याख्या अतिशय चुकीची आहे. त्यामुळे या मुली या मुलांना मेंटॉर करतील हे कुठंतरी पटण्यासारखंच नाही आहे. आता शो जसं जसं पुढे जाईल असं मला वाटतं की ही मुलंच मुलींना मेंटॉर करतात की काय काय माहीत, कारण मुलींनाच या मुलांच्या सवयी थोड्या वेगळ्या वाटणार आहेत आणि मुलांना या मुलींच्या सवयी ज्या आहेत त्या थोड्याशा वेगळ्या वाटणार आहेत. पण मुलं या मुलीशी सामावून सुद्धा घेतील, पण मुली मुलांबरोबर सामावून घेतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता या अर्जुन नंतर आला ऋषिकेश. हा कोल्हापूरचा आहे, एक पैलवान आहे आणि तुम्हाला माहित आहे हा पैलवान म्हणजे काय असतं इथे, म्हणजे खतरनाक असं याची एंट्री होती आणि हा पण एक वेगळ्या कॅटेगरीतून कंटेस्टंट निवडलेला आहे. म्हणजे तुम्ही बघा, डुक्कर पकडणारा असेल, जंगलमधला असेल, पोतराज असेल, त्यानंतर बोये उडवणारा एक वेगळा मुलगा आणि इकडे डायरेक्ट पैलवान आणलेला आहे, म्हणजे शेतीत काम करणारा आणि आपला एकदम महाराष्ट्रीयन खेळ करणारा, मातीतला खेळ खेळणारा गडीसुद्धा या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ह्या पैलवानांना मुली कसं काही सांभाळून घेतात हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर अथर्व आलेला आहे. अथर्वला बैलगाड्या शर्यतीची सवय आहे किंवा नाद आहे आणि बैलगाड्या शर्यतीमध्ये तो खूप जास्त प्रगल्भ आहे. तो बोललाच होता की मला बैलगाड्या शर्यत जे आहे त्याचा जीव की प्राण आहे. म्हणजे हे सुद्धा अतिशय वेगळं कास्टिंग आहे आणि हा सुद्धा खूप साधा मुलगा आहे. त्यानंतर निक्सन आला आणि निक्सनला स्टेजवरतीच एक मुलगी म्हणाली की हा मला आफ्रिकन वाटतो. हे कुठेतरी झी मराठीने ठेवायला नको हवं होतं. तो एवढा स्पष्ट मराठी बोलतोय, तो स्पष्ट सांगतोय की मी भारतीयच आहे, त्याचे वंशज कधी आले असतील इकडे आपल्या देशामध्ये आणि तो इकडेच जर का राहिलेला आहे तर तो खरंच भारतीय आहे. तर त्याला अशा पद्धतीने बोलणं झी मराठीच्या कंटेस्टंटकडून हे कुठेतरी पटण्यासारखं नव्हतं. आणि अशा प्रकारचा निक्सन तो जंगलात राहतो, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज काढतो आणि त्याचा जो समाज आहे, जो पाठी जंगलात वगैरे राहतो, तो समाजाचं नेतृत्व करण्यासाठी तो आता झी मराठीच्या चल भावा सिटीच्या मुंबई मेन्शन हाऊसमध्ये आलेला आहे किंवा घरामध्ये आलेला आहे. त्यानंतर आलेला आहे क्रिस गावडे. हा अतिशय चपळ मुलगा वाटतो मला, कबड्डी खेळतो. अजून एक खेळातून आणलेला आहे, म्हणजे पैलवान आणला होता आपण पाहिलं कोणाला, ऋषिकेश पैलवान आहे, तर क्रिश गावडे हा कबड्डीपटू आहे. म्हणजे अजून एक मातीतल्या खेळातला खेळाडू जो आहे तो इकडे झी मराठीने त्यांच्या चल भावा सिटीच्या घरात आणलेला आहे. त्यानंतर दोन मुलं शेतकरी सुद्धा आणलेले आहेत, त्यामध्ये पंकज आहे आणि विजय आहेत. ही दोन मुलं जे आहेत हे शेतकरी आहेत आणि तुम्हाला माहिती आहे शेतकरी म्हटलं की एक वेगळा स्वॅग असतो, एक वेगळाच ॲटिट्यूड असतो आणि अशा दोन शेतकरी बांधवांना या झी मराठीच्या घरात एंट्री मिळालेली आहे. त्यातील एक भाजी विकतो तर एक शेतामध्ये राब राब राबतो. आणि शेवटचा कंटेस्टंट यांनी आणलेला आहे, त्याचं नाव आहे रामा आणि तो वाघ्या आहे, तो जेजुरीवरून आलेला आहे. आणि या वाघ्या जो आहे याला सुद्धा घरामध्ये झी मराठीने एंट्री दिलेली आहे. म्हणजे तुम्ही बघा पोतराज पण आलेला आहे, वाघ्या पण आलेला आहे. त्यानंतर जंगलामध्ये राहणारा माणूस असेल, डुक्कर पकडणार असेल किंवा बैलगाड्या शर्यतीची सवय असेल, म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक हिस्स्यातून एक कंटेस्टंट आणण्याचा प्रयत्न जो आहे तो झी मराठीने केलेला आहे. आणि आता या मुलांना मेंटॉर करणार आहेत या 13 मुली. आता या 13 मधील एक मुलगी जी आहे ती या घरातील बॉस पण असू शकते. मला वाटते गायत्री दातारला काहीतरी पहिल्याच दिवशी पावर मिळण्याची दाट शक्यता आहे. आता हे जे चल भावा सिटीचं मुंबई मेन्शन हाऊस आहे यामध्ये टास्क होणार आहेत वेगवेगळे. आता हे टास्क कसे असणार आहेत, यामध्ये फिजिकल टास्क असणार आहेत, यामध्ये या पोरांना मॉडर्न करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, यामध्ये या मुलांना शहरातील <laughs> जीवन कसं असणार आहे हे जे आहे ते शिकवलं जाणार आहे झी मराठीकडून. आणि त्यांच्या या मेंटॉर असणार आहेत 13 मुली. आता या 13 मुली या मुलांबरोबर कशा पद्धतीने खेळ पुढे नेतात हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. पण सध्या परिस्थिती असं वाटतंय की हा शो महाराष्ट्राच्या मनावर राज्य करणार आहे. विशेष करून हा शो गावागावात पोचणार आहे. गावातील मातीचा सुगंध म्हणजे ही सर्व 12 मुलं या शोला अटॅच झालेले आहेत. गावातल्या प्रत्येक घरात झी मराठीचा शो पाहिला जाणार आहे आणि मजा येणार आहे. आता या 13 मुली कशा पद्धतीने यांना मेंटॉर करतात आहे आणि या 25 मधून कोण नक्की चल भावा सिटीत हा कार्यक्रम जिंकतो हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. ओव्हरऑल हा जो आहे तो ग्रँड प्रीमियर अतिशय लांबलचक होता. मला असं वाटत होतं की यांनी शनिवारीच ग्रँड प्रीमियर संपवायला हवा होता आणि किंवा आजच एका दिवशी संध्याकाळी 7ला चालू करून त्यांनी 10-11 पर्यंत हा ग्रँड प्रीमियर संपवायला हवा होता आणि डायरेक्ट उद्यापासून जे आहे ते आपल्याला यांचा ॲक्च्युअल कॉन्टेंट काय आहे तो दाखवायला सुरुवात करायला हवी होती. काय आहे मित्रांनो, आता बिग बॉसचे काही फॅनसुद्धा इकडे येणार आहेत आणि त्यांनासुद्धा हा शो पाहायला इंटरेस्ट वाटणार आहे, कारण ज्या प्रकारे यांनी या शोची हाईप केलेली आहे, ज्या प्रकारे यांनी या शोचं घर बनवलेलं आहे, मुंबई मेन्शन हाऊस जे बनवलेलं आहे, या सगळ्यामध्ये नक्की बिग बॉस सारखेच राडे होतात का नॉर्मल गेम होतात, नॉर्मल टास्क होतात, तर येणारा काळच ठरवणार आहे. पण सध्या स्थितीत असं वाटतंय की या घरामध्ये राडे पण होणार आहेत, या घरामध्ये इमोशन्स पण पाहायला मिळणार आहेत, या घरामध्ये आपल्याला विनोद पण पाहायला मिळणार आहे आणि या घरामध्ये आपल्या महाराष्ट्राची संस्कृतीसुद्धा पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे चल भावा सिटीचं मुंबई मेन्शन हाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक गोष्ट मला प्रकर्षाने इकडे मेन्शन करायला वाटते ते म्हणजे श्रेयस तळपदे भाऊचं होस्टिंग. वा कमाल, ज्या पद्धतीनं ते होस्टिंग करत आहेत. ॲक्च्युली मला असं वाटतं की बिग बॉसचं होस्टिंग त्यांनीच करायला हवं होतं. खतरनाक होस्टिंग केलं असतं, लोकांची एकदम फाडून टाकली असती आणि सगळ्यांची वाट लावली असती. पण असो, रितेश भाऊंनी पण धमाल केली आणि रितेश भाऊंचं काय होतं ते तुम्ही पाहिलेलंच आहे. महेश मांजरेकर सर होते, त्यांनी सुद्धा कमाल केली होती आणि रितेश भाऊंच्या शोची TRP तर गगनाला भिडली होती. आता बघूयात बिग बॉसला हा सस्ता बिग बॉस म्हणजे चल भावा सिटीत मॅच करतो की नाही हे आपल्याला उद्यापासूनच समजणार आहे. उद्याचा प्रोमो पण आलेला आहे. प्रोमोमध्ये एवढं काही इंटरेस्टिंग दिसलेलं नाही आहे. आता हे घर बघून थोडंसं चमत्कार वाटणारच आहे या मुलांना, नवीन काही तर आहे. पण जसजशी मुलं या घरामध्ये राहतील तसे त्यांना या घराची सवय होईल आणि या मुलींनासुद्धा मुलांची सवय होते की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे एकंदरीतच या चल भावा सिटीत या कार्यक्रमाबद्दल आणि आजच्या आणि कालच्या मिळून या ग्रँड प्रीमियरबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून. भेटूया उद्या नवीन रिव्ह्यूमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.